तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे धाराशिव येथे वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेनिमित्त राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या अध्यक्षतेखाली समतानगरमधील हॉटेल अलंकार येथे बैठक संपन्न झाली. यावेळी श्री विठ्ठलप्पा खरे यांनी डॉक्टर अजित गोपछडे यांचा सत्कार केला. तसेच यावेळी लिंगायत समाजासाठी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार यांनी समाजासाठी सदैव सहकार्य राहील अशी शाश्वती दिली. यावेळी विनोद गपाट, हनुमंत भुसारे, प्रवीण पाठक, इंद्रजित देवकते, मोहन मुंडे, प्रवीण शेटे, अभय इंगळे, युवराज बप्पा नळे, महेश गिरवलकर, निवृत्ती कुदळे, भागवत तोडकरी, सुहास तानवडे, परमेश्वर वाले, गणपत चव्हाण, मनोज खरे, विजय लगदिवे, शिवरत्न खरे, श्याम परीड, धनंजय काळे, अभय कोल्हे तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.